आता तुम्ही उपोषणाचा इशारा दिलाय, उपोषणाचं माहितीस्तव सादर पत्र एखादं पंकजा मुंडे असतील किंवा धनंजय मुंडे असतील त्यांना काही माहितीस्तव सादरमध्ये पत्र वगैरे दिलं का?
नाही, अं, ताईंना आणि ते तर अगोदरच आम्ही सांगितलेलं होतं, कारण परळीत त्यांना सांगायची काही गरजच नाही ना. परळीतल्या सगळ्या न्यूज त्यांना कळतात. ज्यावेळेस माझ्या नवऱ्याचा मर्डर झाला, पंधरा दिवस पण झाले नव्हते, त्यांनी जागा पण सील केली नव्हती, तोपर्यंत तर शासन आपल्या दारी तिथं कार्यक्रम केला. मग त्यांना एवढं कसं कळालं नव्हतं की एवढा मर्डर झाला आहे, आपण ते काहीच नाही त्या मर्डरचं, त्या फॅमिलीसाठी आपण काहीच केलं नाही, तरी पण आपण एवढा मोठा कार्यक्रम तिथं करतोय. मग त्याच जागेवर झाला ना कार्यक्रम शासन आपल्या दारी म्हणून. मग आत्ता आमच्या फॅमिलीला न्याय द्यायला शासन आपल्या दारी कुठं गेले? मग त्यासाठी आम्ही घेणार आहोत. अजितदादांनी बी जर टाईम दिला आणि मुख्यमंत्र्यांनी बी टाईम दिला तर जाणार आहोत आम्ही भेटीला.
बाकी आता किती दिवसाचा वेळ दिलेला आहे तुम्ही?
एक्झॅक्ट म्हणजे पंधरा दिवस मी तर.